MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
वक्फ मंडळाला राज्य सरकारचे 10 कोटी. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक 14, मुंबई. राज्य सरकारने वक्फ मंडळाचे बळकटीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी 10 कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आली असून त्यापैकी 2 कोटी रुपयांची वितरण सोमवारी करण्यात आले. केंद्रात काँग्रेसचे सरकार असताना वर्ष 2007 मध्ये वक्फ भूमीसाठी संयुक्त संसदीय समितीची स्थापना करण्यात आली होती. जून 2007 मध्ये या समितीचे सदस्य महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाचे कामकाज तसेच वक्फ मंडळाची मालमत्ता याची पाहणी करण्यासाठी महाराष्ट्रात आले होते. यावेळी महाराष्ट्रातील काँग्रेस सरकारने वक्फ मंडळाला अनुदान देण्याचे आश्वासन दिले होते. प्रत्यक्षात काँग्रेसने आश्वासपूर्ती केली नाही, पण आता महायुतीकडून अनुदान देण्यात आले आहे. त्यामुळे आता महायुतीच्या सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे वक्फ मंडळ अजून सक्षम होणार आहे. महायुती सरकारकडून वक्फ मंडळ अजून कसे सक्षमीकरण होईल याकरिता अजून कसे निर्णय घेतले जातील याकरिता महायुतीचे सरकार पर्यंत करणार आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.